नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ता तातेराव भुजंग. तर आज दिनांक बारा नऊ दोन हजार पंचवीस तर आपल्या या नाचेलवे चिंचोली परिसरातील एक धडाडी धडाडीचे नेते व उबाठा गटचे तालुका उपप्रमुख आपले संजय बापू पिंपळे आज यांचा वाढदिवस. तर त्यांचा वाढदिवस तृप्ती हॉटेल या हॉटेलमध्ये एक छोट्या आणि आनंदात उत्साहात या ठिकाणी साजरा करण्यात आला. आणि या ठिकाणी खास करून उपस्थित आपले सामनाचे पत्रकार रवींद्र पिंपळे सर, त्यानंतर माजी जिल्हा परिषद सदस्य आपले गणेश शिंदे साहेब, त्यानंतर सर्व मित्रमंडळींनी आज अ, बापूंचा वाढदिवस या ठिकाणी साजरा केला. तर आज त्यांच्याविषयी बोलणं झालं, प्रकाश मोरे म्हणतील की हे मोठं व्यक्तिमत्व आणि या मोठ्या व्यक्तिमत्व बोलणं हे चुकीचं नाही. तर तर मी त्यांना सांगू इच्छितो की, प्र- प्रकाश भाऊ, की मोठ्या व्यक्तीचा जो आपला अनुभव येत राहतो तो अनुभव शेअर करणं गरजेचं असतो. तर तुम्ही बोलताना अगदी यानंतर म्हणू नका बाबा मोठं व्यक्तिमत्व आहे आणि यांच्याविषयी काय बोला. तर बापू एकदम धडधडीचे आणि एक धाडसी नेतृत्व आहे आणि आज त्यांचा वाढदिवस सर्व मित्रमंडळीच्या वतीने या ठिकाणी साजरा करण्यात आला. तर बापू, तुमच्याकडून आपल्या या चिंचोली नाचवलेल परिसराची सेवा आतापर्यंत घडत आलेली आहे, पण अजून तुमचं जे राहिलेलं आयुष्य आहे हे तुमचं ते आयुष्य त्या परिसराच्या सेवेसाठी अर्पण करावं अशी मी या ठिकाणी आपणास विनंती करतो. आणि मी आज या वाढदिवसानिमित्त ईश्वराला एक विनंती करतो की बापूंना दीर्घ आयुष्य लागो आणि त्यांच्या माध्यमातून गावाची परिसराची सेवा घडत राहो, एवढं बोलून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.